हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो शंभूराजे आमचे गेलेले आहे शाळेमध्ये. उद्या आहे रेनी डे, त्यांच्या शाळेमध्ये सेलिब्रेट करणार आहे ते. त्यामुळे नाव आहे विद्यार्थ्यांचं, म्हणजे नाव राहणार आहे तिथे मयंकने केलं, मयंकने केलं. पण करायचं कोणाला आहे? करायचं आहे ते मला. कालच कार्डशीट पेपर आणला आहे आणि आणला आणला बघा, असं सुद्धा करून झालंय शंभूचं. आता याच्यावर क्लाउड बनवून आणा असं मॅडमने सांगितलंय. कसे आहात? सो आपल्याला क्लाउड बनवायचं आहे आणि जरा आत्ता सर्दी झाली आहे मला. सो मी कार्डशीट पेपरचे शंभूराजांनी फाडलेलं होतं, अर्ध करून घेतलं. वाटतंय का क्लाउड सारखं? असं पेन्सिलने ड्रॉ केलंय. भाई, अपना कोई ड्राइंग अच्छा नहीं है रे भाई, देखो फिर भी असं केलंय. 11:20 झालेले आहेत आणि हे असं तयार केलंय आपल्या बाळासाठी. गुरुजी आलेत आमच्याकडे, आज अष्टमीचे पाठ आहे ना वाचायला. शाळेतून आला तू? अ संडे मंडे जानेवारी फेब्रुवारी मार्च. पुढे काय असतं? दार उधर मम्मी, दार उधर. कसं म्हणतो तू? खाली गुरुजी जरा पाठ वाचताय म्हणून आम्ही याला वर आणलंय की जरा शांतता राहू दे घरामध्ये, नाही तर टीव्ही लावून द्या, खेळणे काढू द्या, पसारा करू द्या म्हणतो तुला. शंभू असं म्हण, आई दार उघड, आई आई म्हणा दी. हे बघ कसरती चालू झाल्या. अय बाळा घाण आहे रे भैया. आधी नीट म्हण, जानेवारी फेब्रुवारी. जून नंतर काय येतं? जुलै, मग ऑगस्ट, सप्टेंबर. नाही, ऑक्टोबर कुठे गेला? हा हा, वा. आणि शोंदे आमच्या बंडूला जानेवारी फेब्रुवारी सुद्धा यायला लागलंय. या ओ शंभू कोणतं गाणं म्हणतो? हे सगळ्या बाटल्यांचे झाकडं आणले आणि आता कूलरवर ठेवून खेळणं चाललंय. खाली गुरुजी आहेत ना, मग तिथे गोंधळ घालण्यापेक्षा इथे खेळ बाबा जरा. आणि आज काही ऊन नाहीये.
कोणाला वाजंत्री हवे असतील तर बोलवून घ्या यांना, शंभूराजेंना वाजंत्री म्हणून. जाशील का रे वाजंत्री म्हणून? अरे बापरे, असं का, असं का? संध्याकाळ झालेली आहे, पण आज आमच्याकडे मस्त पाऊस येतोय बरं का. अधेमध्ये येतोय, मध्येच गायब होतोय, असं चाललंय. घरात होते तर मला असं वाटलं पाऊस येत नाही, म्हटलं गुलाबाची फुलं दाखवूयात, पण बाहेर आलं तेव्हा कळलं की बारीक बारीक फुलं, बारीक बारीक पाऊस येतोय. आणि आता बघा, ही गुलाबाची फुलं आहेत दोन, जे आता उद्या आम्ही देवांसाठी तोडून घेऊ. आणि पावसाचं पाणी मिळाल्यामुळे जास्वंदीलाही सुंदर फुलं आली आहेत बारीक बारीक. आता कस्टर्ड ॲपल, सीताफळ देखील यायला लागलेत. मी तुम्हाला एक दोन सीताफळ दाखवलं असेल, पण हे बघा, दिसला? हे बघा, हे छान सीताफळ यायला लागले. आणि एक दाखवते की हे, चलो घरात, कारण वाढलाय पाऊस. मगापेक्षा आता तर पावसाचा जोर आणखीनच वाढून गेलाय. आता तर आणखीनच स्पीड वाढून गेलाय. आवाज ऐका. शंभू, बाहेर येऊ नका. काय पाऊस पाऊस खेळायचाय तुला? रेनकोट आण तुझा. रेनकोट कुठे आहे? जा, रेनकोट घाल तुझा. पाहून घ्या. किती वेळ सगळेजण थांबतात ते, की थोडा वेळ वाट बघूया, कमी होईल, पण तो कशाचा थांबतो. हा, ये ये. चल, पाऊस येतोय. आम्ही आता पावसात फोटो काढणार आले शंभूचा. चला चला चला. बघ आईकडे. मी ना आमच्या दीदीचा रेनकोट आणला होता. बाबू, आईकडे बघ. हे बा, वा, असे असे डान्स केला, डान्स. <laughs> छत्री देऊ? छत्री आई छत्री घेते. ओके. वा, असं असं कर, गोल गोल राणी, गोल गोल कर. हे बघ, असं आईसारखं कर. वा, हे बघ, असं असं कर, छप छप कर, छप छप. त्याला वाटतंय मला छत्री दे. अरे, तू ओला नाही होते. शंभूला त्याच्या मावशीचा रेनकोट आणला होता मी येताना. म्हटलं इमर्जन्सी मध्ये छान आहे. सो आता म्हटलं जरा फोटो काढूया. तो काहीचला फोटो काढू देणार नाही मला. शंभू, आईकडे बघ. पण अगदी व्यवस्थित झालाय. हॅलो, हाय कर, हाय. <laughs> ओहो, मस्त मस्त. पाऊस आला ना? ओ, छत्रीची गरज नाहीये तुला आता, तुझ्याकडे रेनकोट आहे. ओ ग, म्हणजे नाही रे बेबी, मांजर नाही, काकाला असं दाखवायचं. हे बघ.
दाखव काकाला.
मी आवाज करते.
हा, मग तीच आवाज करते माऊ. काकाला दाखव. पावसात खेळून खेळून झालंय शंभूचं. आता आम्ही थोडे कपडे बदलवून घेतले. ओले नव्हते जास्त, पण बदलवून घेतले. जा मग, मज्जा आली.
म्याव म्याव म्याव.
शॉपिंग काका आले आज आमच्या घरी.
काढला का तुला?
चालले, बाय बाय करा काकाला. Bye bye Swapnil काका, bye bye.
Bye bye.
पोचला की फोन कर भाऊ.
हो.
येऊन जाऊ दे त्या घरात मग आता.
काय thank you म्हणा आजोबांना. Thank you आजोबा.
Thank you म्हणायचं हा.
<laughs> सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. शंभूराजांनी मस्ती केली आहे पावसामध्ये. दिवसभर तर प्रचंड ऊन होतं, मात्र संध्याकाळी मस्त असा पाऊस आला. आणि आज जरा सर्दी, खोकला, ताप असल्याने औषधं, गोळ्या वगैरे घेऊन मी आता लवकर वर आली. आता अजून 9:30 झाले, पण म्हटलं मला झोपायचं आहे, कारण खूप माझे पाय दुखत आहे, डोकं दुखून राहिलं आहे खूप. डोकं गेले 2 दिवसापासून दुखतंच आहे. सो भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.